या सगळ्या पत्रकारितेमध्ये पिढी असेल, एकूणच देशाच्या विकासाचा रस्ता हा गावखेड्यातून आणि शेतीतून जातो. गावाला आणि शेतीला समृद्धी आली पाहिजे हा एकमेव विषय घेऊन 80च्या दशकामध्ये मी बाहेर पडलो आणि सातत्याने मीडिया असेल, या सगळ्या वृत्तवाहिन्या असतील किंवा पत्रकार मित्र असतील, मी तुमच्या कर्मभूमीतला म्हणून त्या त्या काळात मांडलेल्या भूमिकेला चांगल्या प्रमाणात आणि सकारात्मक पद्धतीने आपण सगळ्यांनी त्याला साथ दिली. काळ मोठा लंबा चौडा आहे आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये कंधार आणि लोहा या कर्मभूमीमध्ये, जन्मभूमीमध्ये मोर्चे असो, आंदोलनं असो, शिबिरं, मेळावे, अधिवेशनं, शेतकरी चळवळीच्या काळापासून आज तगायत किंवा मध्ये येणाऱ्या निवडणुका असो, या सगळ्या माझ्या भूमिकेला या क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी आणि मंडळींनी मनापासून साथ दिली. आज महाराष्ट्राच्या निवडणुका चालू आहेत, आपल्याही क्षेत्रातली निवडणूक चालू आहे. मी आज आपल्या सर्वांना मुद्दाम एवढ्यासाठी इथं बोलावलेलं आहे की माझा आजचा जो काही संदेश आहे तो संदेश या क्षेत्रातल्या मतदार राजापर्यंत, माझ्या कार्यकर्त्यापर्यंत, मला मानणाऱ्या मतदारापर्यंत, जनतेपर्यंत तुमच्या माध्यमातून तो पोचविल्या जावा.
या अपेक्षेने मी आपल्याला बोलावलेलं आहे. मधल्या 4 तारखेला या मतदार क्षेत्रातल्या माझ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्याचा एक मेळावा बाळांतवाडीला झाला. त्यावेळी आपल्याला काही निरोप दिला नाही. मी जे काही इथं विधानसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता तो अर्ज मागे घेण्याच्या बाबतीत त्या सर्व कार्यकर्त्याची परवानगी किंवा त्यांना विचारून तो मागे घ्यावा यासाठी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 250 बुथाच्या आसपास सगळे प्रमुख माझे सहकारी त्या बैठकीला होते आणि मी या सगळ्या प्रमुख माझ्या सहकाऱ्यांना गेली 35-40 वर्षे जे माझ्यासोबत चढ उतारात बऱ्या वाईट परिस्थितीत जे माझ्यासोबत आहेत त्यांना मी एका गोष्टीचा खुलासा केला की गेली 2 वर्षापासून मी इथल्या मतदारसंघामध्ये जे काही आपलं विकासाचं स्वप्न आहे ते उभा करण्याच्या संबंधात यावेळी आपण या निवडणुकीत असावं, किंबहुना महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण आघाड्यांचं आलटून पालटून चाललंय आणि एकूण त्याचा सगळा लेखाजोखा जर घेतला, अगदी आकडेवारीने लेखाजोखा घेतला तर तुम्हालाही माहिती आहे की दरडोई उत्पन्न कमी होते आहे, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत आहेत आणि निवडणुकीसारख्या महत्त्वाच्या प्रक्रियेत सुद्धा लोकशाहीमध्ये जे कळीचे प्रश्न आहेत, जे मूलभूत प्रश्न आहेत, जे जनतेच्या विकासाचे राज्याचे प्रश्न आहेत ते बाजूला जातात आणि ज्याला आपण नॉन इश्यू म्हणतो त्याच्या भोवतीच निवडणुका खेळल्या जातात. आघाड्या कोणत्याही असो, आलटून पालटून माणसं तीच असतात. म्हणून एक नवीन प्रयोग तेलंगणामध्ये जो केसीआरांनी तिथं राबवला, त्या माध्यमातून आपल्याही मतदारसंघात आणि महाराष्ट्रात तो पुढे आणला तर आपण राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि जे आपलं स्वप्न आहे ते पूर्णत्वाला जायला सोयीचं होईल या उद्देशाने तोही प्रयोग केला. तो प्रयोग अयशस्वी झाला. त्याच्यानंतरही मी स्वस्थ बसलो नाही, कारण मला माहिती आहे की या क्षेत्राच्या निवडणुका काही धनदांडग्यांच्या कचाट्यात म्हणण्यापेक्षा ज्याला आपण मनी ओरिएंटेड म्हणतो, अनेक क्षेत्रात ती परिस्थिती झालेली आहे. ही परिस्थिती लक्षात घेऊन एक आघाडी करण्याचाही प्रयत्न केला आणि अगदी 4 तारखेच्या 1:30 वाजेपर्यंत मी मधल्या 2 वर्षाच्या काळात जे जे म्हणून काही प्रयत्न ही निवडणूक यशस्वीरित्या इथली व्हावी आणि राज्यभरामध्ये सुद्धा काही गेली 3-3 4-4 दशकापासून चळवळ्या करणारे, सामाजिक प्रश्नावर आंदोलनं करणारे ही सगळी मंडळी आता मेटाकुटीला आलेली आहे. सत्तास्थानी असलेली मंडळी या सगळ्या चळवळ्यांना दाबण्याचा प्रयत्न करत असते, पण यांना कुठंतरी आवाज मिळावा, हे सभागृहात जावे या हेतूनही काही प्रयत्न झाले. आणि मी 4 तारखेला माझ्या सगळ्या सहकार्याला सांगितलं की मित्र हो, माझे गेली 2-2.5 वर्षातले सगळे प्रयत्न निष्फळ झालेले आहेत. मी पुढे जावं का काय करावं ते सुचवा. त्याच्यामधला माझ्या बरोबरीचा एक सिनियर माणूस, मधल्या काळात मी विभागवार मेळावेही घेतले होते, बाकीच्या काही कुणाचा ऐकायचा काही विषय पडला नाही, पण त्यांनी उठून सांगितलं की अण्णा कळते हाव, तुम्हाला सगळं कळते. जवळपास सगळ्यांचा मूड लक्षात घेऊन मी 4 तारखेला उमेदवारी माझी मागे घेतली.
मध्ये पक्षाचं रजिस्ट्रेशनही थोडं उशिरा आलं, काही माणसंही उभा राहिलीत. मी अर्ज माघार घेतल्यानंतर मतदारसंघात अनेक जे काही आता उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते गावागावात गेल्यानंतर शंकरांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे, आम्हाला सपोर्ट करायचं सांगितलेलं आहे, आम्हाला मदत करणार आहेत, आम्हाला सहकार्य करणार आहेत, पाठिंबा देणार आहेत, पुरस्कृत करणार आहेत, असं ज्यांच्या त्याच्या सोयीनं आमच्या त्या त्या गावात गेलेल्या कार्यकर्त्यापुढे ते बोलत राहिले. मधले 10 दिवस, 2-3 दिवस अपवाद सोडले तर मी साधारण 150 ते 200 कार्यकर्त्यांकडून किंवा त्यांच्याकडून आलेल्या फोनद्वारे मी त्यांच्याकडून अपडेट म्हणण्यापेक्षा त्यांना काय वाटते हे ऐकून घेतलं. आणि निवडणुकीमध्ये चर्चा उपचर्चा तर होत असते. कोणी म्हणले की यांना पाठिंबा देणार आहे, त्यांना पुरस्कृत करणार आहे, ही सगळे 1-2 उमेदवार सोडले तर सगळे उमेदवार माझ्याकडे येऊन गेले, मला भेटून गेले. त्यांनी सहकार्य करण्याच्या बाबतीत, आशीर्वाद देण्याच्या बाबतीत विनंतीही केली. पण मला जे काही माझ्या गावागावातल्या गेले अनेक 3-4 दशकापासून मानणाऱ्या, ते कुणाच्याही गाडीत फिरत असतील, काही असतील, पण सगळ्यांकडून जे काही मला अपडेट मिळालं किंवा ज्यांच्याकडून माहिती मिळाली त्यानुसार मी आज माझ्या वतीनं, माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं मी आज असा निर्णय घेतलेला आहे की या उद्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत माझी कुठल्याही उमेदवाराला, कुठल्याही पक्षाला, कुठल्याही आघाडीला माझ्या पाठिंब्याची भूमिका राहणार नाही.
आणि जे कोणी कार्यकर्ते गावागावात सांगत असतील किंवा पुढारी नेते सांगत असतील तर ते सांगणं चुकीचं आहे. इथून पुढच्या 2-3 दिवसाच्याही काळामध्ये माझ्या कुटुंबातले असतील, माझ्या जवळचे जीवाभावाचे कोणी कार्यकर्ते असतील, ते जर गावात येऊन सांगू लागले की बाबा अण्णाचा मधून पाठिंबा आहे, बाहेरून पाठिंबा आहे, अण्णा आम्हाला बोलले आहेत, असं काही जरी सांगत असलं तरी ते खरं धरायचं नाही. आणि मी माझ्या मतदारांना, कार्यकर्त्यांना तुमच्यामार्फत आज आव्हान करतो की गेली 35 वर्ष निवडणुकीच्याही माध्यमातून तुम्ही मला साथ दिलेली आहे. मी काही निवडणुकीला घाबरणारा कार्यकर्ता वगैरे नाही. नांदेड जिल्ह्याचीच नाही तर हिंगोली जिल्ह्याची सुद्धा लोकसभा जाऊन लढलेला कार्यकर्ता आहे. तिथंही 2 नंबरची मतं घेतलेला आहे. साधनसामुग्री असो नसो, चिन्ह कोणतंही असो, खुर्ची असो की नांगोर असो, पण या भागातल्या, या क्षेत्रातल्या माझ्या कर्मभूमीतल्या मतदारांनी मला मतपेटीत कधी अपमानित केलं नाही. मैदानात कधी महाराष्ट्रात असो की देशात असो, मैदानातही गर्दीच्या बाबतीत, मेळाव्याच्या बाबतीत, कुठल्याही बाबतीत माझी या क्षेत्रातल्या मतदारांनी, जनतेने कधीच निराशा केलेली नाही. माझ्यावर मोठे ते ऋण आहेत आणि मला असं वाटलं या सगळ्यांचे फोन आणि माहिती घेतल्यानंतर अमुक एखाद्या आघाडीला, अमुक एका उमेदवाराला जर आपण पाठिंबा दिला तर शंकरांना नाहीत हा बेस एकदा तुटल्यानंतर ज्याला पाठिंब्याचा सजेस्ट वोट म्हणतो, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळी भूमिका वेगवेगळ्या भागातल्या कार्यकर्त्याची येते. काही जण हे बरं आहे म्हणतात, काही जण ते बरं आहे म्हणतात. अनेक नाते गोते काय जे असेल ते मी तुमच्यामार्फत या सगळ्या गावागावातल्या माझ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो, तुम्हाला मोकळीक आहे, प्रचार कुणाचाही करा, सतसत विवेक बुद्धीला स्मरून मतदान करा, या लोकशाहीच्या उत्सवात सामील व्हा. पण अशा जागी, अवघड जागी जाऊन बसू नका की पुन्हा तुम्हाला निघता येणार नाही, अशा जागी जाऊन बसू नका. कारण समर्थन देणे, पाठिंबा देणे किंवा पुरस्कृत करणे लोकशाहीमध्ये काही चुकीचा भाग नाही. कारण आम्ही सुद्धा 96 साली बाळासाहेब आंबेडकरांचा झेंडा घेऊन प्रचार केलेली माणसं आहोत.
आम्ही सुद्धा गेल्या वेळी कामात म्हणजे निवडणुकीतल्या आघाड्या, युत्या आणि उमेदवार याचा प्रचार केल्याने किंवा त्याला पुरस्कृत केल्याने ती विचारधारा स्वीकारल्या असं होत नाही. राजकीयदृष्ट्या ते आपण त्या त्या परिस्थिती अनुरूप करत असतो. माझी तुमच्यामार्फत या सगळ्या माझ्या सहकार्यांना विनंती आहे की तुम्ही गावचे नेते आहात, तुमची गावात तुम्हाला ग्रामपंचायत लढवायचं आहे, उद्या पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहेत, तुमचा तुमचा मान सन्मान आणि तुमची जी काही 30-35 वर्षात कमावलेली राजकीय सामाजिक इज्जत आहे, प्रतिष्ठा आहे, ती प्रतिष्ठा सांभाळून या लोकशाहीच्या उत्सवात सामील व्हा. माझा अमक्याला आणि तमक्याला मत द्या यावेळी माझा तुम्हाला आदेश नाही, कारण 35 वर्ष तुम्ही माझा आदेश पाळलेले आहात. सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, निवडणूक 20 तारखेला संपून जाईल. पुन्हा आपल्याला या भागाच्या सगळ्या जे काही महत्त्वाचे विकासाचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्रित संघटित होऊन पुन्हा एकदा आपल्याला काम करायला लागेल. मी आज काही कुणाच्या बाबतीत विश्लेषण आणि कुणावर काही टीका करण्याचा काही प्रश्न नाही, फक्त माझी भूमिका मी आज तुमच्या माध्यमातून स्पष्ट केलेली आहे. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या सत्सत विवेक बुद्धीला आपला मान सन्मान, आपली प्रतिष्ठा न जाऊ देता 30-35 वर्षात कमावलेली आहे, ती ज्याला वाटते त्याला, त्याला जे स्वतःला वाटते त्याला त्यांनी मतदान करावं, त्या प्रक्रियेत भाग घ्यावा, आनंदाने भाग घ्यावा, उत्साहाने भाग घ्यावा, असा माझा संदेश आहे. आणि हाच संदेश आणि यातला दुसराही एक भाग आहे, कारण पुढच्या 2-3 दिवसामध्ये अफवा जास्त पसरल्या जातात, रुमर्स जास्त असते, मधून पाठिंबा म्हणतात, बाहेरून पाठिंबा म्हणतात.